नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, या नवीन नियमानुसार मोफत प्रवास होणार बंद, काय असणार ती स्कीम, त्याबद्दल आपण आज बघणार आहोत. चला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. मित्रांनो, ST बसने प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी धक्कादायक बातमी. या नवीन नियमानुसार मोफत प्रवास होणार बंद, काय असणार चला बघूया. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकापर्यंत आणि सर्वसामान्य नागरिकापर्यंत Lalpari ही सर्वांना आपल्या ठिकाणापर्यंत पोहोचवत आहे. हा STचा प्रवास कमी खर्चिक आणि सुरक्षित असल्यामुळे बरेचसे नागरिक आणि विद्यार्थी STने प्रवास करत असतात. तसेच Maharshtra शासन म्हणजेच राज्य सरकार ST महामंडळाच्या माध्यमातून सुमारे 29 सामाजिक घटकांना 33% पासून ते 100% पर्यंत मोफत प्रवास देते. त्यातच ज्येष्ठ नागरिक व भारतीय दिव्यांग पत्रकार तसेच विविध पुरस्कार तसेच महिला कर्करोग व इतर आजारग्रस्त स्वातंत्र्य सैनिक यांना पण मोफत प्रवास लागू आहे. पण मित्रांनो, आताच्या नवीन नियमानुसार स्वातंत्र्य सैनिक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सहित महिला सन्मान योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त अशा विविध सवलतधारकांचा यामध्ये समावेश आहे. पण यांना आता सवलत बंद झालेली आहे. तसेच आजारीग्रस्त आणि जे दिव्यांग वगैरे पत्रकार आहेत त्यांना पण मोफत STचा प्रवास बंद झालेला आहे. मात्र अशातच या तिकीट सवलतीबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. ST महामंडळाकडून देण्यात येणाऱ्या विविध तिकीट सवलतीमुळे STने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संख्येमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामध्ये STला फायदा पण झालेला आहे, म्हणून ST नफ्याच्या उंबरठ्यावर आली आहे. म्हणून मित्रांनो, या कारणास्तव मोफत प्रवास होणार बंद. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.